हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता सकाळच्या 8 वाजलेल्या आहेत आणि माझा आजचा काय ब्लॉग खूप मोठा नाही, मी थोडासाच का होईना मी आज तुमच्याशी ब्लॉग शेअर करणार आहे. मी थोडासाच व्हिडिओ शूट वगैरे केलता आणि आजच्या नाश्त्यामध्ये मी उपमा बनवायला घेतलेला आहे. आणि शक्यतो ना जास्त शिरा वगैरे काही बनत नाही, एक दिवस उपमा, दुसऱ्या दिवशी पोहे वगैरे असतात. पण प्रत्येकांच्या घरात असं असतं की कोणाला उपमा आवडतो, कोणाला शिरा, कोणाला पोहे असं आवडतात. पण मी काय करते, आज उपमा बनवले की उद्या पोहे, परवा दिवशी शिरा, पण जास्तीचा शिरा नसतो बरं का, पोहे किंवा उपमा जास्तीचं बनवतो, कधीतरी शिरा बनवते. आणि इकडे तेल गरम झाल्यानंतर जिरं मोहरी टाकून घेतली आणि कांदा छानसा परतून घेतला, कढीपत्ता कोथिंबीर टाकून घेतली आणि मिरचीचे तुकडेही टाकले. आणि तुम्ही पाहू शकता गरम पाणी ॲड करायचं, एक छानशी उकळी आली ना मग आपण रवा ॲड करायचा. मी अगोदर रवा भाजून वगैरे ठेवला होता आणि मी थोडीशी साखर टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि लिंबूही पिळून घेतला पाण्यामध्ये. त्याच्यामुळे ना खूप छान टेस्ट येते बरं का या उपम्याला. आणि नंतर ना रवा थोडं थोडासा रवा टाकत मग आपण उपमा बनवायचा आणि खूप छान असा उपमा रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. सर्वांना नाश्ता वगैरे दिला आणि खूप छान आमचा नाश्ता झाला सकाळचा. आणि आज संडे म्हटलं की सगळं एकत्रच आम्ही नाश्ता वगैरे केला. आणि चहा आणि ह्याचे भांडे होते नाश्त्याचे, तेवढी भांडी पण घासून घेतली, नाहीतर ना स्वयंपाक झाला की भरपूर भांडी पडतात. मग अगोदर काय केलं, देवपूजा आणि कपडे वगैरे धुवून घेतले, कारण संडे असले की भरपूर कपडे पडलेले असतात. युनिफॉर्म वगैरे शौर्याचा आणि आहोंचे कपडे वगैरे असतात, ते सर्व कपडे वगैरे धुवून घेतले, कारण पावसा पाण्याचा ना अगोदर कपडे धुतलेले बरे म्हणून ना मग मी अगोदर कपडे वगैरे धुवून घेतलं. आणि इकडे ना शौर्यासाठी भेंडी बनवते, त्याला फक्त ना मीठ आणि लसूण टाकली ना भेंडी फार आवडते बरं का, म्हणून मी त्याच्यासाठी इकडे भेंडीची भाजी बनवली. आणि नंतर ना ते कटर होतं भेंडी कट करायचं, ते मी स्वच्छ धुवून वगैरे तिथंच ठेवत असते. आज आई आलेल्या आहेत आणि अचानक सरप्राईज दिले बरं का आईने. आई पुण्याला जाणार आहेत म्हणून आई आलते आणि इथं मग आल्यानंतर मला खरंच खूप आनंद वाटला. आईने बघा येताना ना जांभळं आणलेले होते, कारण मी यावर्षीची जांभळं खाल्लेच नव्हते. आणि माझ्या गावाकडं ना जांभळाची झाडं आहेत, भरपूर सारे जांभळं झाडं आहेत. आणि इथं कसं आईला आम्ही 4-5 जण आहोत तिकडचे, माझ्या माहेरकडचे, मग आईने सर्वांना दिले होते आणि आम्ही खाऊन राहिलेले एवढे जांभळं होते शिल्लक. ते देशी जांभळं होते बरं का, आणि ते आरोग्यासाठी खूप चांगलं आहे देशी आणि देशी जांभळं, आणि खूप टेस्टी आहे. थोडंसं आंबट आणि आंबूसपणा आहे होता. आम्ही सर्वजण मिळून ना जांभळं वगैरे खाल्लो आणि इकडे आईंसाठी चहा बनवला आणि नंतर ना मी दूधही तापून घेतलं. मग आई जातो म्हणत होते घरी, पण मी म्हटलं राहावा संध्याकाळी. मग संध्याकाळच्या बेतमध्ये ना मी काय केलं की अंड्याची भाजी बनवली, कारण आणि जास्तीचं तुम्हाला तर माहितीच आहे, आमच्या घरी ना जास्तीचं नॉनव्हेज नसतं, कधीतरीच नॉनव्हेज असतो. आणि इकडे मी अंडे उकडायला घातलेले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. मिठामुळे ना लगेच अंडे आपले शिजले जातात. आणि इकडे मी जास्तीचा मसाला पण यूज करत नाही बरं का अंड्याच्या भाजीसाठी, फक्त थोडासा मसाला आणि कोथिंबीर, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आणि थोडासा खोबरं आणि कांद्याची पेस्ट मी ॲड करते. आणि गरम पाणी शक्यतो ना मी असल्या भाज्यांना गरम पाण्याचं वापर करते, ते जेणेकरून आपल्या भाजीला टेस्ट येते. आणि मीठ टाकल्यामुळे ना खूप छान आपले अंडे शिजले होते आणि अंड्याचे पूर्ण असे टारपल वगैरे काढून घेतले. थोडंसं पाणी उकळेपर्यंत चला आता भाजी पण बनवायला घेणार आहे मी अंड्याची. आणि जास्तीचं मी काही ग्रेव्ही बनवणार नाही, थोडंसं रसबशी तर जास्तीचंच रस बनवणार आहे, जेणेकरून सर्वांना जेवता येईल. मग अंड्याची भाजी बनवली की मी एकच बनवते आहे, पण जास्तीची दुसरी काही बनवत नाही आहे, म्हणून मी थोडीशी आमटी थोडीशी जास्त बनवणार आहे. त्यासाठी इकडे मी पाणी पण गरम करायला ठेवलं, 2 चमचे तेल टाकून घेतलं. ह्या असल्या भाजींना ना चिकन म्हणा किंवा अंडे असल्या भाजींना जास्तीचं तेल टाकायचं. थोडंसं जिरं टाकलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेली आहे. आणि नंतर ना खोबरं आणि कांद्याची पेस्ट करून घेतली होती मी मिक्सरला, तीही ॲड केली आणि थोडंसं परतून घेतलं तेलामध्ये. आणि छान म्हणजे परतून घेतल्यामुळं ना त्याला थोडंसं लालसर कलर येईपर्यंत परतून घ्यायचं, त्याच्यामुळं आपले खमंग असं म्हणजे काय म्हणतात फोडणी आपली चांगली होते. आणि नंतर ना मी आपले सारे बेसिक मसाले, थोडासा अंडा मसाला टाकून घेतला आणि थोडासा काळा मसालाही टाकलेला आहे. आणि गरम पाणी थोडं थोडं आपल्याला जेवढं हवं तेवढं तुम्ही आमटी बनवू शकता. आणि तुम्ही पाहू शकताय मस्त आपली अंड्याची भाजी तयार झालेली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. सर्वांना जेवायला वगैरे दिलं आणि आहोंना बाबांना वगैरे दिलं. आणि नंतर ना आम्ही इथंच बसून जेवायला बसलेलो आहे, आई आणि आई दोघी पण आई आणि मी इकडे बसलेले आहे जेवण करायला. चला जेवण वगैरे झाली. आई पण गेले गावात बहिणीच्या घरी, तिकडेच गेले मुक्कामाला. आणि मी झाडू वगैरे मारून घेतलं. आणि नंतर ना आजचा ब्लॉग काही खूप मोठा नाही बनवला मी, थोडासाच बनवलेला आहे. आई आल्यानंतर ना मला खूप आनंद झाला बरं का. आणि आहे बहिणीच्या घरी गेले गावात, म्हणजे त्यांना सकाळी पहाटे 6 वाजता ना ह्याला जायचं होतं, म्हणजे पुण्याला जायचं होतं. मग मला नको म्हणजे आईला घालवायला नको वाटत होतं, मला राहा म्हणत होते मी आईंना, पण शेवटी जावंच लागतं ना. पण खरंच खूप आनंद होतो बरं का. आई आपले माहेरकडचे पप्पा म्हणा, आई भाऊ बहीण कोणीही आल्यानंतर ना त्यांना खरंच खूप खूप म्हणजे आनंद होत असतो. आणि तुम्हाला ना आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात.